बाजूचे सदस्य असू शकतात असं आहे. चला बोला दरेकर.
सभापती महोदय, 23 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान सूर्यकांत हंसराव मोरे, मुक्काम रत्नापूर, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी तालुका जामखेड येथे विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य, या सभागृहाचे सन्माननीय सभापती आणि महाराष्ट्र विधान परिषद व विधान परिषदेचे सभागृह यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधान करून विधान परिषद सदस्य, सभापती, महाराष्ट्र विधान परिषद आणि सभागृहाचा एकूणच संपूर्ण विधिमंडळाच्या विशेषाधिकाराचा भंग केलेला आहे. आणि सभापती महोदय, या निमित्तानं सूर्यकांत मोरे यांनी केलेली बेजबाबदार वक्तव्य किंबहुना या ठिकाणी सभागृहाची अपमान करणारी, अवमान करणारी वक्तव्य मी आपल्यासमोर या ठिकाणी सभापती महोदय मांडू इच्छितो. सभापती महोदय, विधान परिषद सभागृहाच्या सन्माननीय सदस्यांबद्दल असं म्हणाले महोदय की तांबड्या रंगाच्या बिल्लावाल्याला कोणी विचारत नाही व हिरव्या रंगाच्या बिल्लावाल्याला लगेच बसा म्हणतात. सभापती महोदय, अर्थातच विधान परिषदेच्या लाल रंगाच्या बिल्ल्याला धारण करणाऱ्या सर्व विधान परिषद सदस्यांचा या वक्तव्यामुळे सभापती महोदय अवमान झालाय. विधानसभेपेक्षा विधान परिषदेच्या सदस्यांना कमी लेखले जाते अशी अत्यंत चुकीचे, असत्य व विधान परिषदेच्या सभागृहाच्या प्रतिष्ठेला व गरिमेला बाधित करणारे वक्तव्य हा विधान परिषद सभागृहाचा विशेषाधिकार भंग व अवमान सभापती महोदय या सूर्यकांत मोरेंनी केलेला आहे. सभापती महोदय, विधान परिषदेचे व त्यातील सदस्यांची नेमणूक सदस्यांची पार्श्वभूमी, सदस्यांचं व्यक्तिमत्व, सदस्यांची विधान परिषद या एकूणच बाबी संदर्भात अतिशय आक्षेपार्ह व अवमानकारक वक्तव्य करून सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांचा या ठिकाणी विशेषाधिकार भंग व अवमान सभापती महोदय करण्यात आलेला आहे. माननीय सभापतींचे काम हे केवळ सभागृहातील मतदानाची मोजणी करणे एवढेच आहे, असे वक्तव्य करून माननीय सभापती हे सभागृहामध्ये विविध संसदीय आयुधांच्या संदर्भात करीत असलेल्या कर्तव्यांबद्दल, निर्णयांबद्दल व एकूणच माननीय सभापती यांच्या सभागृहातील कामकाजाबद्दल अतिशय गंभीर अशी टीका टिप्पणी केल्याने माननीय सभापती व सभागृहाचा अवमान सभापती महोदय या ठिकाणी झाला आहे. माननीय सभापती करीत असलेल्या सभागृहाच्या घटनात्मक कर्तव्यांबद्दल व कामकाजाबद्दल नुसतं आपलं फिरायचं लवाजमा मागे पुढे घेऊन असे माननीय सभासदांच्या एकूणच कामकाजाच्या बाबतीत अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य करीत त्यांच्यावर आरोपात्मक विधाने करून त्यांच्या कामकाजावर प्रतिकूल परिणाम होईल अशी कृती केल्याने गंभीर अवमानाची बाब सभापती महोदय या ठिकाणी निर्माण झाली. सभापती महोदय, पंचायत समितीच्या सभापतीला जे अधिकार आहेत ते अधिकार देखील विधान परिषदेच्या सभापतींना नाहीत.
हे वाचलं, मुद्दामच ते वाचलं.
हे अत्यंत आक्षेपार्ह व विधान परिषदेचे सभापती या पदाचा अवमान व उपमर्द करणारे अत्यंत निंदनीय व संसदीय लोकशाहीमधील राज्याच्या विधान परिषद सभागृहाच्या माननीय सभापतींची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करून करणारे वक्तव्य माननीय सभापतींचा अवमान व विशेषाधिकार भंग सभापती महोदय या ठिकाणी केलेला आहे.
मीटिंग आहे, इथे थोडी शांतता पाहिजे सभागृहात, त्याच्याशिवाय सुरूच झालं नसतं. ते काही न बोलायला द्यायला लागेल ना. हे वाचल्यानंतर देऊ, आधी वाचू आणि मग वाचायला देऊ.
माननीय सभापती यांच्यासमोर विधिमंडळामध्ये 288 सदस्य बसत नाहीत, केवळ 70-75 सदस्य बसतात. अशा प्रकारे माननीय सभापतींबद्दल, त्यांच्या घटनात्मक पदाबद्दल तसेच ते विधान परिषदेचे सभापती म्हणून पार पाडत असलेल्या संसदीय व घटनात्मक कर्तव्यांबद्दल अत्यंत प्रतिकूल टीका टिप्पणी करत त्यांची सभापती म्हणून जनमानसात असलेल्या प्रतिमेची हानी करून एकूणच या सभागृहाचा अवमान सभापती महोदय केलेला आहे. माननीय सभापती यांच्याबद्दल त्यांनी असंही वक्तव्य केलं की माननीय सभापती हे कायदे बनवित नाहीत. माननीय सभापतींबद्दल व वरिष्ठ सभागृहाच्या कायदे बनवण्याची एकूणच प्रक्रिया व सभागृहाची अधिकारिता याबद्दल अशा प्रकारे माननीय सभापती कायदे बनवत नाहीत असे वक्तव्य करणे म्हणजे या सभागृहाचं संपूर्णपणे अवमान करण्यासारखं आहे.
हे वाचलंय, हा पॅरा वाचलाय मी.
कारण माननीय सभापती हे संपूर्ण सभागृहाचे प्रतिनिधित्व करतात व सभागृहाची कायदे बनवण्याची स्वतंत्र अधिकारिता असताना असे वक्तव्य करणे म्हणजे माननीय सभापती व एकूणच सभागृहाचा अवमान व विशेषाधिकार भंग करणे सभापतीमुळे होय.
सभापती महोदय, यामध्ये आणखी आक्षेपार्ह जसे की केवळ विधानसभेमधून संमत होऊन आलेल्या विधेयकावरच विधान परिषदेत मतदान होते, असा विधान परिषदेच्या वैधानिक कामकाजाबद्दल अत्यंत गंभीर आरोप करून सभागृहाच्या घटनात्मक अधिकारावर प्रश्न निर्माण करून या सभागृहाचा अवमान सभापती महोदय करण्यात आलाय. विधान परिषदेच्या तीनही अधिवेशनांबद्दल अधिवेशनाचे कामकाज हे केवळ वर्षातून 30च दिवस होते असे अत्यंत आक्षेपार्ह व सभागृहाच्या कामकाजावर टीका टिप्पणी करणारे वक्तव्य करून सभागृहाच्या सदस्यांबद्दल व माननीय सभापतीच्या कर्तव्यांबद्दल जनमानसात संशय निर्माण करून व सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा अशा वक्तव्याद्वारे मलिन करून सभागृहाचा व माननीय सभापती यांचा अवमान व विशेषाधिकार भंग सभापती महोदय झालाय. सभापती महोदय, विधान परिषद सभागृहाच्या रचनेबद्दल विधान परिषद सभागृहाचे कार्पेट व एकूणच सभागृहाची रचना ही लाल रंगात असून विधानसभेची हिरव्या रंगात आहे व विधान परिषदेचा लाल रंग हा दुष्काळाचं प्रतीक आहे. अशा प्रकारे एकूणच विधान परिषद सभागृहाच्या रचनेवर अत्यंत आक्षेपार्ह टीकाटिप्पणी करून त्या रचनेला दुष्काळाचं प्रतीक ठरवूनच एकूणच विधान परिषद सभागृहाचा गंभीर असा अवमान आणि विशेषाधिकार भंग झालेला आहे.
ज्यांना बोलायचं आहे ना, ज्यांना बोलायचं आहे ना, त्याच्या आधीच हे वाचलं तर काय होईल, मग इथेच आपण सगळं तर म्हणून आधी बोलू दे, मी तेच सांगते, आधी बोलू दे त्यांना आणि मग आपण ते घेऊ, परत घेऊ ते.
सभापती महोदय, अशा प्रकारे सूर्यकांत मोरे यांनी सर्व सन्माननीय विधान परिषद सदस्य, माननीय सभापती, महाराष्ट्र विधान परिषद, विधान परिषद सभागृह यांच्या कर्तव्याबद्दल व कामकाजाबद्दल, विधान परिषद सभागृहाच्या रचनेबद्दल, विधान परिषद सभागृहाचा कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील सभागृहाच्या अधिकारितेबद्दल व एकूणच विधान परिषद या घटनात्मक संस्थेबद्दल अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य जाहीर करून एकूणच सन्माननीय विधान परिषद सदस्य, माननीय सभापती, महाराष्ट्र विधान परिषद व विधान परिषद सभागृहाचा अवमान व विशेषाधिकार भंग केलेला आहे.
त्याच्या आधीच माझं मत बनवलं.
आणि म्हणून सभापती महोदय, या ठिकाणी अशा प्रकारचा हक्कभंग मी आपल्याकडे मांडतोय. तो चौकशीसाठी त्या ठिकाणी पाठवून या ठिकाणी हंसराज सूर्यकांत हंसराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी करतोय. या संदर्भातली जी व्हिडिओ क्लिप आहे सभापती महोदय, ती या ठिकाणी मी आपल्याकडे पाठवतोय. सभापती महोदय, या सभागृहामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, हे देखील याच विधान परिषदेमध्ये सन 1993 ते 96 या कालावधीत सभासद म्हणून, तर 1995-96 या कालावधीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून या ठिकाणी कार्यरत होते. तर सन 2014 पासून ते राज्यसभेवरही कार्यरत आहेत.
श्रीमती सुप्रिया सुळे या देखील राज्यसभेमध्ये 2006 ते 2009 या कालावधीमध्ये सभापती होत्या. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे देखील विधान परिषद सभागृहाचे सभासद आहेत होते. राज्यसभेचं प्रतिरूप म्हणूनच राज्याच्या विधान परिषदा या ठिकाणी सभापती महोदय कार्यरत आहेत. त्यामुळे आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे शशिकांत शिंदे विधान परिषद सदस्य यांना देखील उडालेले बल्ब या ठिकाणी आपण म्हणायचं का? त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या आता मी काही उल्लेख नाही शिंदे साहेब करू शकत. हा सर्व प्रकार घडत असताना विधानसभेचे सदस्य रोहित पवार, अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे या ठिकाणी उपस्थित होत्या. सभापती महोदय, श्रीमती सुषमा अंधारे यांचे नेते माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान विधान परिषद सदस्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही आक्षेपार्ह विधान लागू होतात का, अशा प्रकारचा सभापती महोदय या ठिकाणी प्रश्न आहे आणि सुषमा अंधारे यांचं या संदर्भात काय म्हणणं राहील. त्यामुळे सभापती महोदय या सर्व लोकांनी उपस्थित असताना या ठिकाणी या कुठल्याही गोष्टीवर आक्षेप घेतलेला दिसत नाही. उलटपक्षी सभापती महोदय, लोकप्रतिनिधींनी रोहित पवार हे विधान परिषदेचे सदस्य तिथं होते, ते तर या मोरेंच्या वक्तव्याला त्या ठिकाणी हसून हसून दाद देत होते. हे सभापती महोदय दुर्दैव आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींसमोर लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या राज्याच्या या सर्वोच्च अशा सभागृहाची प्रतिमा मलिन होत असताना त्यांनी त्यावर कोणताच आक्षेप घेतला नाही. ही फार मोठी शोकांतिका सभापती महोदय या ठिकाणी आहे. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सहकार, समाजकार्य या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा संसदीय लोकशाहीत सहभाग सुनिश्चित व्हावा या उद्देशाने आदरणीय राष्ट्रपतींमार्फत राज्यसभेवर तर आदरणीय राज्यपालांमार्फत विधान परिषदेवर 12 मान्यवरांची नामनियुक्त सदस्य म्हणून निवड केली जाते. भारतीय राज्यघटनेतील ही तरतूद आदरणीय घटना निर्मात्यांनी जाणीवपूर्वक विचार मंथनांती आणि संसदीय लोकशाही व्यवस्थेला सर्वसमावेशक बनवण्याच्या उद्देशानं सभापती महोदय केली आहे. असे असताना नामनियुक्त सदस्यांचं उडालेले बल्ब, म्हाताऱ्या माणसातून निवडून गेलेले अशा शब्दप्रयोगाने अवहेलना करणे हे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक सभापती महोदय. एक प्रकारे ही वक्तव्य अथवा शेरेबाजी म्हणजे अमृत महोत्सवी वाटचाल पूर्ण केलेल्या भारतीय राज्यघटनेचा त्यातील दूरदृष्टीपूर्ण तरतुदीचा घोर असा सभापती महोदय अवमान आहे. दैदिप्यमान वाटचाल असलेल्या अमृत महोत्सवी राजघटनेचा अशा प्रकारे अवमान करणाऱ्यांना सभापती महोदय या ठिकाणी शासन झालं पाहिजे. कारण सभापती महोदय, जर या ठिकाणी इथले विधान परिषद सदस्य असतील, हे सभागृह असेल, किंबहुना आपण ज्या आसनावर बसल्या ते सभापती या विधिमंडळाचाच या ठिकाणी अपमान होणार असेल आणि त्यांच्यावर कारवाई जर होणार नसेल तर त्यांनी जी जी वक्तव्य केलेत ती समाजामध्ये एक वाईट संदेश आणि या सभागृहातील सदस्यांप्रती, सभापतींप्रती त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आदर सन्मान त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याची सर्व चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि कठोर अशी कारवाई करावी, अशा प्रकारचा हा हक्कभंग मांडत असताना मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतोय.
श्रीकांत भारतीय, संजय खोडके आणि अमोल मिटकरी दोघांनी हात वर केलेले आहेत. विक्रम काळे नाही बोलायचं, ठीक.
सभापती महोदय, 23 नोव्हेंबरच्या सभेचा उल्लेख जो आदरणीय गटनेते प्रवीणजींनी केला आणि या निमित्ताने हक्कभंगाची जी चर्चा आपण करतोय, सभापती महोदय, हे एका राजकीय पक्षाची सभा नव्हतीच. मुळामध्ये संविधानाचा अपमान करणारी सभा होती. हे सगळी वाक्य सभापती महोदय अँटी कॉन्स्टिट्यूशन वाक्य आहेत. कुठल्या सभागृहाचा अपमान चाललाय? हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळालं सभापती महोदय तेव्हापासून काही व्यवस्था, काही इन्स्टिट्यूट पिढ्यानपिढ्या अशा व्यवस्थित समाजासमोर उभा केल्या, त्यांच्याबद्दलची श्रद्धा उभी केली, त्यांच्याबद्दलचा विश्वास उभा केला. 52ला इलेक्शन झालं, 57ला झालं, 62ला असंख्य निवडणुका झाल्या, असंख्य निवडणुकांच्या सभा झाल्यात, कित्येक नेत्यांची भाषणं आली. सभापती महोदय, राजकीय पक्षांच्या भूमिकांबद्दलचं ऑब्जेक्शन मी समजू शकतो. क्षणभर माणूस निवडणुकीला उभे राहतो, व्यक्तिगत टीका पण समजू शकतो, पण या वादळामध्ये विधिमंडळाचा अपमान हे महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्यामध्ये व्हावं आणि अशा जिल्ह्यामध्ये व्हावं की ज्या जिल्ह्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी आहे. सभापती महोदय, कोण होतं या सभागृहामध्ये आणि कोणाचा अपमान केला? वि स पागे या सभागृहामध्ये होते, गदी माडगुळकर या सभागृहामध्ये होते, रासू गवई या सभागृहामध्ये होते, वामनराव महाडिक होते, सूर्यभान वहाडणे पाटील होते आणि स्वातंत्र्यापूर्वी सभापती महोदय रामचंद्र सोमण होते, रामराव हुक्केकर होते, मधु दंडवते होते, उत्तमराव पाटील होते. अशी समाजातली माणसं, तपस्वी माणसं ज्यांनी या सभागृहाचं प्रतिनिधित्व केलंय त्याचा धडधडीत अपमान होतो. हा कुठल्या एका राजकीय पक्षाचा विषय सभापती महोदय असूच शकत नाही. 125 वर्षाची परंपरा आहे सभापती महोदय या सभागृहाला.
कुठल्या एका व्यक्तीचा अपमान नाहीच आहे. पण सभापती महोदय, अशा प्रकारचा जर विषय या महाराष्ट्रामध्ये होत राहिला तर ज्या प्रकारचे पायंडे एखाद्या राजकीय पक्षाच्या सभेमध्ये होत राहतील ते पुढच्या महाराष्ट्राला परवडणार नाही. सभापती महोदय, मी ज्यावेळेस हे सभागृह सध्या सुरू होतं त्यावेळेस मी वरती बघत होतो, शाळेतली लहान लहान मुलं आली होती. ही सगळी शाळेतली मुलं आणि महाविद्यालयाची मुलं हे सभागृह बघायला कशासाठी येतात? केवळ अभ्यासासाठी सभा येत नाही सभापती महोदय. या इन्स्टिट्यूटबद्दल श्रद्धा निर्माण व्हावी, विश्वास निर्माण व्हावी या संस्कारासाठी इथे येतात. आणि एका राजकीय पक्षाचा नेत्याच्या समोर सभापती महोदय अशा प्रकारचा अपमान सभागृहाचा जर होत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. आणि केवळ हक्कभंगच नाही सभापती महोदय, तर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे आणि ते फौजदारी गुन्हे हे संविधानाचा अपमान करणारे केले पाहिजे असं माझं मत आहे. सभापती महोदय, हा कुठल्या राजकीय पक्षाचा मुद्दाच नाही आहे, हा एका सदस्याचा मुद्दाच नाही आहे, हा महाराष्ट्र देशाच्या समोर जे एक आपली प्रतिमा उभा करणारा प्रयत्न करत आहे तसा हा मुद्दा आहे. मला सभागृहाला विनंती करायची आहे आणि सभागृहाच्या सगळ्या सदस्यांना विनंती करायची आहे, हा मुद्दा गंभीर मुद्दा आहे, हा मुद्दा सिरियस मुद्दा आहे. या मुद्द्याला राजकीय पक्षाच्या पलीकडे बघितलं पाहिजे, अशा प्रकारचे पायंडे वेळीच थांबवले पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून मी आदरणीय सभापती महोदयांना विनंती करणार आहे की या हक्कभंगाचा प्रस्ताव हा सभागृहामध्ये यशस्वीपणे मांडावा आणि तमाम सदस्यांना मी प्रामुख्याने विनंती करणार आहे की या विषयावर आपल्या कडक प्रतिक्रिया व्यक्त कराव्या, जेणेकरून अशा प्रकारची हिंमत कुठल्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या समाजाच्या समोर करू नये. खूप खूप धन्यवाद.
सन्माननीय सदस्य संजय खोडके. पण वेळेची मर्यादा मी टाकणार नाही, पण तरी पण आपल्याला बाकीचंही कामकाज आहे, त्यामुळे थोडं.
यस. माननीय सभापती महोदय, आज जो विषय हक्कभंग समिती समोर घेण्यासाठी माननीय दरेकर साहेबांनी मांडला हा एक विषय आहे आणि त्यांनी पूर्ण आपल्या सभागृहाची जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा त्या वक्तव्यातून आणि लोकप्रतिनिधीसमोर केल्यामुळं झालेली आहे. प्रश्न मी मांडत जो आहे, मी हक्कभंग समितीचा सदस्य आहे, परंतु त्या हक्कभंग समितीचे जे नियम आणि जे अधिकार आहे त्याच्यात खऱ्या अर्थानं बदल करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधीचा अपमान किंवा JDचं एक सर्क्युलर काढलेलं आहे, ते त्याच्यासाठीच काढलेलं आहे की लोकप्रतिनिधींना जो अधिकार किंवा जे काही स्वातंत्र्य मिळालेलं आहे, अधिकारी किंवा अजून जे लोक त्यांना महत्त्व देत नाही त्या संदर्भातलं सर्क्युलर काढलेलं आहे. आपला जो आत्ता हक्कभंग समितीचा जो अधिकार आहे त्याच्यात पुनर्रचना करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आम्ही आत्तापर्यंत आमचे अध्यक्ष
प्रसाद लाड.
प्रसाद लाड आहे, त्यांना माहीत आहे. आम्ही 5-6 मिटिंगा झालेल्या आहेत, परंतु जे काही आम्ही एखादी नोटीस पाठवतो तर ती नोटीससुद्धा स्वीकारत नाही. त्या नोटीसला उत्तर देताना त्याच्यातून पुन्हा हक्कभंग निर्माण होतो. म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे की ही हक्कभंग समिती जी आहे, या हक्कभंग समितीमध्ये पुनर्रचना, त्याच्यात नियमात आणि त्याच्यात बरेच कठोर निर्णय घेण्याची गरज आहे. त्याशिवाय हा जो हक्कभंग आपण आज सादर करून आलो हा वर्षानुवर्ष चालत राहील, 2 वर्ष 3 वर्ष त्याच्यातून काही निघत नाही. किंवा ह्या ज्या आपल्याला अधिकार सभागृहाला आहे, नियम समितीचा एखादा हप्ता याच आठवड्यामध्ये एखादी बैठक घेऊन त्या याच सेशनमध्ये त्याला मान्यता देऊन खऱ्या अर्थानं याला कठोर कारवाई कशी होऊ शकते हे करण्याची गरज आहे.
व अवमानाची सूचना जी या ठिकाणी दिलेली आहे त्याला सभापती महोदय केला, ज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांपासून आदरणीय उद्धव साहेबांपर्यंतचा उल्लेख झाला. याच सभागृहाला 1926 ते 1934च्या काळात मुंबई विधान परिषदेला.